पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDA यांचा प्रारूप आराखडा रद्द झाला आहे. नव्याने नियोजनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. आराखडा रद्द करण्यात आल्यानं संभाव्य बाधित शेतकरी, मिळकतदार यांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने प्रस्तावित केलेल्या पुणे आणि लगतच्या झपाट्याने विकसित होणाऱ्या तालुक्यातील सुमारे 6000 चौरस किलोमीटर परिसराचा प्रारूप विकास आराखडा बुधवारी दिनांक 2 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केला. या निर्णयानंतर आता नव्याने विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया हाती घेण्यात येणार आहे. प्राधिकरणाने गुगल सर्वेक्षणाच्या आधारे 2017मध्ये विकास आराखडा तयार केला होता. हा आराखडा 2 ऑगस्ट 2021 रोजी जाहीर करण्यात आला. मात्र त्याला सर्व स्तरांतून तीव्र विरोध झाला आहे. तब्बल 67,000 नागरिकांनी हरकती नोंदवल्या होत्या. या हरकतींवर सुनावणीही घेण्यात आली. तरीही हा वाद थेट उच्च न्यायालयात पोहोचला होता. अखेर राज्य सरकारने हा प्रारूप आराखडा रद्द करण्याचा निर्णय घेतला असून त्याची घोषणा बुधवारी करण्यात आली. रद्द झालेल्या आराखड्यात खेड तालुक्यातील आळंदी आणि चाकण या विशेष प्रभावित तसेच राजगुरुनगर शहर आणि परिसरातील गावांचा समावेश करण्यात आला होता. आराखड्यातील रस्ते आणि आरक्षण यामुळे मोठी अस्वस्थता पसरली होती. अनेक अल्पभूधारक कुटुंब उघड्यावर येत होती. आरक्षण पडल्याने मोठ्या शेतकऱ्यांचे देखील नुकसान होणार होते. आराखडा रद्द करण्यात आल्यानं संभाव्य बाधित शेतकरी आणि मिळकतदार यांनी सुटकेचा श्वास घेतला आहे.